नमस्कार मंडळी, Konkani Vibe with G K या माझ्या चॅनलमध्ये तुमचा स्वागत आहे. तर तुमका दाखवतले आपल्याकडे कशा प्रकारे दसरो साजरो केलो. तर सगळ्यात आधी देवळात देवीचा दर्शन आणि देवीची ओटी भरण्यासाठी गर्दी असते. चला तर मग श्रीदेवी आई तारादेवी दर्शन घेऊन खूप मन प्रसन्न वाटला आणि वेळ झाली आपल्या देवीच्या पालखीची आणि आपल्या देवीच्या पालखीची सुरुवात झाली. तर मित्रांनो, तुमका थोडक्यात कशा प्रकारे दसऱ्याचो रीतिरिवाज असता तो तुमका आता बघूक भेटतलो. चला तर मित्रांनो, बघू आपण. भटजी आधी पहिले आपट्याच्या झाडाची पूजा करतो आणि मित्रांनो, आपल्या आपट्याच्या झाडाच्या चारही बाजून गर्दी असता, कारण प्रत्येक जण दसऱ्याचा सोना लुटूसाठी इले असता. तर ही एक आपल्या पूर्वजांपासून चाललेली एक प्रथा असते. अशा प्रकारचो दसरो ह्यो आपल्या कोकणात केलो जाता. इथे आपलो विवाह संपन्न पूर्ण झाला आणि इकडे काकांनी पद्मनाथ सुरुवात केली.
रामकृष्ण गोविंद नारायण हरी हरी, रामकृष्ण गोविंद नारायण हरी हरी, केशवा मुरारी पांडुरंगा जय पांडुरंगा, केशवा मुरारी पांडुरंगा जय पांडुरंगा, केशवा मुरारी पांडुरंगा. लक्ष्मी निवास पाहे दीनबंधू, लक्ष्मी निवास पाहे दीनबंधू, तुझा लागो चंदू, तुझा लागो चंदू सदा मदम, तुझा लागो चंदू सदा मदम. केशवा मुरारी पांडुरंगा जय पांडुरंगा, केशवा मुरारी पांडुरंगा जय पांडुरंगा, केशवा मुरारी पांडुरंगा. तुझे नामी प्रेम देई अखंडित, तुझे नामी प्रेम देई अखंडित, तेने तप व्रत, तेने तप व्रत दान काही, तेने तप व्रत दान काही. केशवा मुरारी पांडुरंगा जय पांडुरंगा, केशवा मुरारी पांडुरंगा जय पांडुरंगा, केशवा मुरारी पांडुरंगा. सदा विजयते.
तर मित्रांनो, आपली पालखी पुढे गेली करेक्ट श्रीदेवी तारादेवी मंदिराच्या समोर.
जयकार
आणि बघता बघता आपल्या ब्राह्मण देवाच्या मंदिरात पण आलो. आणि ही लागानं चार देवळं असत. आणि ह्या असा माझ्या हाती दसऱ्याचा सोना, ब्राह्मण, गाढवस आणि महादेव मंदिर. आणि असा आपल्या देवीचा मंदिर म्हणजे ता भगवती मंदिर. आणि ही असा आपली आई भगवती देवी. तर मित्रांनो, पालखीच्या वेळी खूप मन प्रसन्न वाटता, कारण भजन कीर्तन करूक भेटता आपल्या आणि सगळे देवाच्या भक्तिमय वातावरणात मग्न असतात. आणि आपण चारही देवळांच्या फेरी मारून इलो पुन्हा एकदा आपल्या तारादेवी मंदिराच्या जवळ. आणि पालखी देवाची पुन्हा जाऊन आपल्या देवळात स्थानापन्न केली. तर त्या दिवशी प्रत्येक जण एकमेकाक सोना देतं आणि देवीच्या आरतीक पण सुरुवात झाली. आणि काकांनी गाराण्या
आज आपण दसऱ्याचा आपला दिवस आहे, आपल्या दसऱ्याच्या दिवसाप्रमाणे आपली जागा पूर्णपणे शिवलग्न लावून आपला जागा आहे. आज आपण दसरा आपला पूर्णपणे प्रत्येक देवतेची आपली पूर्णपणे भेटीची काय पूर्णपणे शिवलग्न लावून यांच्या भेटी सेवा. आज त्यापुढे आपले आज आपली जशी आपली जी आपली केली तशी आपली बघून ही पाच नगरा ओटी भरून आज आपण जैन घाटवस महादेव म्हणजे प्रत्येक देवतेच्या राईपाचा नाव ठेवून सांगणा बोलला केला हात तसे आपला घेऊन आज या बारा पाच पंचायत देवते सांगणा बोलला आपला करतो ह्या गोष्टी आपले केवळ बारा पाच पंचायत कात्रीचो जड बंद होता. हाती आपले जन्मे हा कासायचो बासू हा कासायचो दाड दाडतो ब्राह्मण सातो नाणीकर असं मान्य असा. आज आपला केवळ बारा पाच संघ कुळा कुळाचो अधिकारी हा केवळ बारा पाच देवते आपला काना सांगणा केला तर आज आपला सांगणा म्हणा प्रत्येक आपले जे काय तुझे मिस्टेक मान करत आज येथे आपल्या पुन्हा आपले दहा दिवस आपली जी काय आज आपला पुन्हा आपली सेवा जाते प्रत्येक आपल्या हे रीती मान आपली तुझी आपली पुणे आज भजनाचा पूजा पुन्हा आपली जी काय सेवा जाते ही सेवा त्यांच्या पुन्हा प्रत्येक आपल्या सेवेकडे येऊ.
असं नको असं नको मान, असं नको मान. काकांचा गाराणा एकदम पद्धतशीर असता आणि मी प्रसाद वगैरे घेतलं. तर मित्रांनो, तुमका कसं वाटलं आमच्याकडलो दसरो? तर मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी माका फॉलो आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा की कसं वाटलं तुमका व्हिडिओ.